नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आधार, स्मार्ट आधार कशा प्रकारे आपण आपल्या मोबाईलवरून ऑर्डर करू शकतो. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम क्रोम ब्राउझर उघडायचं आहे, ज्यामध्ये आपल्याला आधार टाईप करायचं आहे. आपण आधारच्या साईटवर डायरेक्ट रिडायरेक्ट होऊ. आधारच्या साईटवर आल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा विंडोज दिसेल, ज्यामध्ये अशा प्रकारचे आपल्याला पिक्चर दिसतील. आपल्याला स्क्रोलवरती घेऊन पुढे जायचं आहे. बघा, इथं लिहिलेलं आहे आधार कशा प्रकारे ऑर्डर करायचं, त्या इमेजवरती टच करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपण PVC smart आधारच्या लिंकवर येऊ. या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. गेट आधार कार्ड, बघा अशा प्रकारचं आपल्यासमोर आधार कार्ड असेल, पोस्टानं आपल्या घर पोहोचेल. आपल्याला इथं आधार नंबर टाकून खाली दिलेला कॅप्चा कोड व्यवस्थित जसाच्या तसा टाकायचा आहे. समजत नसलं तर रिफ्रेश करायचं आहे. या ठिकाणी कॅप्चा कोड टाकल्यानंतर बघा, आपला मोबाईल नंबर जर लिंक असेल तर इथं टिक मार्क करायची गरज नाही आहे आणि लिंक नसेल तर आपल्याला टिक मार्क करून आपला मोबाईल लिंक नाही म्हणून खाली नंबर देऊन सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवर OTP जाईल, तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. इथे कॅप्चा चुकला होता, परत एकदा कॅप्चा टाकून मोबाईल नंबर टाकून सेंड OTP करतोय. OTP submit झाल्यानंतर आपल्यासमोर कॅप्चा व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, कारण की कॅप्चा व्यवस्थित दिसत नसल्यामुळे आपल्यासमोर परत परत कॅप्चा टाकून आपल्याला मोबाईल नंबर टाकावा लागणार आहे. आता इथे सेंड OTP केला आहे. यानंतर आपल्यासमोर OTP आपल्या मोबाईलवर आलेला आहे. तो मोबाईल नंबरवर आलेला OTP आपल्याला या ठिकाणी टाकून टर्म कंडिशनवर आपल्याला चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर एक पर्याय येईल मेक पेमेंटचा. या ठिकाणी जर आपला मोबाईल नंबर लिंक असेल तर आपल्याला इथं आपला फोटो, आपलं नाव वगैरे दिसेल. आता मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळं आपल्याला इथं काहीही दिसत नाही आहे, फक्त मेक पेमेंटचा ऑप्शन आपल्यासमोर आलेला आहे. पेमेंट करण्यासाठी आपण पुढे जायचं आहे. आपण पेमेंट तीन पद्धतीने करू शकतो, क्रेडिट कार्डद्वारे, डेबिट कार्डद्वारे, ऑनलाईन करू शकतो किंवा UPI, PhonePe, Google पे याद्वारे देखील करू शकतो. तर मी आता आपल्याला फोनपेद्वारे कसे पेमेंट करता येईल हे दाखवत आहे. आपण पेमेंटच्या ऑप्शनवरती पोहोचलेलो आहे. तीन प्रकारचे पेमेंटचं ऑप्शन दिलेलं आहे, credit card, debit card, internet banking आणि UPI. UPIद्वारे बघा इथं फोनपे दिलेलं आहे. फोनपेवर क्लिक करायचं आणि इथं आपला फोनपेचा जो UPI ID असतो तो आपण इथे टाकायचा आहे आणि इथं व्हेरीफाय केल्यानंतर प्रोसीडवर क्लिक करायचं. आपल्या मोबाईलवरती फोनपे उघडायचं आहे आणि त्यावरती नोटिफिकेशनवर जाऊन <clears throat> किंवा मग डायरेक्ट आपल्याला 50 रुपयाचा भरणा करा म्हणून असे एक नोटिफिकेशन आलेलं असेल त्यावर क्लिक करून आपण पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर इथला वेबसाईट डायरेक्ट बंद होईल आणि आपल्यासमोर एक डाउनलोड रिसिप्टचे ऑप्शन येईल. डाउनलोड रिसिप्टचे ऑप्शन आल्यानंतर आपण समजायचं आहे की आपलं सक्सेसफुल स्लॉट तयार झाले आणि आपलं आधार कार्ड आता 15 दिवसामध्ये आपल्या घरपोच येणार आहे. तर हा मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर नक्की करा. धन्यवाद.